जऊळका येथे बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मालेगाव तालुक्यातील जऊळका रेल्वे येथे आदिवासी समाज बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात डीजेच्या नादात भव्य मिरवणूक काढीत वाजत गाजत क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी डीजेच्या नादात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्याच्या नादात भव्य मिरवणूक काढून बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीने शरबतचे वाटप करण्यात आले. तसेच पोलीस स्टेशनचे ठाणेदार हिवरकर साहेब यांचे कडक बंदोबस्तात सुनील काळदाते, किशोर वानखेडे, निरंजन वानखेडे, पंजाब घुगे, अमोल पाटील तथा आतिक शेख, तौफिक शेख, पोलीस पाटील विजय सरोदे, सरपंच रमेश लांडगे, लालाजी चव्हाण, पत्रकार बाळासाहेब ढाले, रवी सुडके, मधुकर इंगळे, सुबोध जोंधळे व सर्व गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीत क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.